पावसाची रिपरिप चालू होती. दिवाळी आली तरी पाऊस बंद होत नव्हता. दिवाळीची सुट्टी जवळ येत होती. या सुट्टीत डोळ्यांचे ऑपरेशन करूया. डोळ्यामध्ये दोन्ही मोतीबिंदू आले होते. पेपरचे गट्टे आले होते. आधीच तपासायला हवे. अंकिता भरभर पेपर चेक करत होती. संध्याकाळी डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टर म्हणाले, डोळ्यांना ट्रायफोकल लेन्स लावा. ती फार महाग आहे, पण त्याचे फायदे खूप आहेत. तुम्हाला डायबिटीज आहे, त्यामुळे ठरवलं लेन्स महाग असली तरी बसवायची. बँकेत पैसे ठेवले होते. आधीच नियोजन करून ठेवले होते. काळजी नव्हती. ऑपरेशनची तारीख ठरली. 2 दिवस आधी पैसे भरायचे होते. उद्या जरा बँकेत जाऊन पैसे काढून आणा, अंकिता म्हणाली. संध्याकाळी बातमी आली, बँक बंद झाली. अंकिता मटकन खाली बसली. आता काय करायचे? एवढे पैसे कोठून आणणार? दुसऱ्या दिवशी सकाळी बँकेत गेली. अहो, माझं ऑपरेशन आहे, मला पैसे हवेत. तुम्हाला आता पैसे मिळणार नाही. डॉक्टरांचं ऑपरेशनच्या कोटेशन आणा, मॅनेजर म्हणाली. कोटेशन दिल्यानंतर पूर्ण पैसे मिळणार का? अंकिता जीव तोडून सांगत होती. ते पहा, फक्त 60,000 रुपये मिळतील, तेही डॉक्टरांच्या नावाने. अहो, मी ऑपरेशनसाठी पैसे ठेवलेत, आता मी कोणाकडे पैसे मागू? काय उपयोग बँकेत ठेवून? तिच्या डोळ्यात पाणी आले. अहो, आम्ही काहीच करू शकत नाही, वरून तसा आदेश आहे, आम्ही तरी काय करणार? मॅनेजर म्हणाले. आता काहीच इलाज नव्हता. पुन्हा पैशाची व्यवस्था करावी लागणार होती. ठरल्या दिवशी अंकिताच्या डोळ्याचे ऑपरेशन झाले. ती घरी आली. दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी होती. ती मात्र डोळ्याला काळा चष्मा लावून बसली होती. बाई, झालं ऑपरेशन, सुमन म्हणाली. हो झालं. उद्या धनत्रयोदशी आहे बाई. हो हो ना, मी अशी घरात डोळ्यांना काळा चष्मा लावून बसणार. बाहेर रोषणाई आहे. तो बाजार फुलला असेल. बाजारात दिवे, तोरणे, झाडू, सजावटीचे सामान, जत्रा भरली असेल. आज मात्र मला ते पाहता येणार नाही. फार वाईट वाटतं. सगळे बाहेर गेलेत, एकटी घरात. आज मला कळलं, वृद्धाश्रमात राहणारे, वाट पाहत एकटे दिवस काढणारे वृद्ध, त्यांचं दुःख आज मला कळलं. बाई, तुमचा वाढदिवस पण आहे ना, सुमन म्हणाली. मी ठरवले आहे, माझा वाढदिवस वृद्धाश्रमात करेन. तिने लगेच अमितला फोन केला. अमित, माझा वाढदिवस तुझ्या वृद्धाश्रमात साजरा करायचा आहे. तुला काय हवं आहे? मॅडम, यावेळेस तुम्ही बेडशीट दिल्या तर बरी होईल. 40 बेडशीट लागतील, अमित म्हणाला. चालेल, मी दुपारी 3 वाजल्यापासून येईल. वृद्धांशी हितगुज करेल. चालेल ना? अंकिता म्हणाली. चालेल मॅडम, मी गाडी पाठवून देतो, तुम्ही या. मग काय, लगेच तयारी सुरू झाली. फुगे घेतले, चॉकलेट्स घेतले, फळं घेतली, सगळे नातवंड घेतली, सगळे वृद्धाश्रमात पोहोचले. अमित प्रत्येक वृद्धाची ओळख करून देऊ लागला. त्यातील एक आजी म्हणाली, तुला माझा लेक भेटला का? वडगावला असतो. त्याला म्हणावं आई बरी आहे, पण तू भेटायला ये, मी वाट पाहते. हो, मी सांगते त्याला. हे सांगताना अंकिताचे डोळे पाणावले. या शिक्षिका. मी कविता म्हणून दाखवू वर्गात माझा आवाज मुलांना खूप आवडायचा. वर्गातील मुलं नेहमी म्हणायचे, बाई तुमचा आवाज फार गोड आहे. हो, मी त्यासाठी वेळ ठेवला आहे. सर्वांना संधी देणार आहे. हे बँकेचे मॅनेजर, हे इंजिनियर आहेत. प्रत्येकजण सुशिक्षित व शिकलेला होता. मनातल्या मनातच अंकिता मात्र देवाला धन्यवाद देत होती. मी अजून माझ्या परिवारात आहे. अमित, बाहेर अंगणात गोलाकार खुर्च्या लाव. सगळ्या वृद्धांना खुर्च्यावर बसूया. कबीर, तू सगळे फुगे बाहेर आण. प्रत्येक आजोबांना एक एक फुगा दे. प्रत्येक जण फुगे फुगवण्याचा प्रयत्न करत होता. जो प्रथम फुगवला त्यांना बक्षीस दिलं जात होतं. दुसरा गेम खेळण्यासाठी लेब्याने बकेट पुढे आणले होते. त्यात चिठ्ठ्या होत्या. प्रत्येकाने चिठ्ठी उचलायची, त्याप्रमाणे करून दाखवायचं. खूप मजा आली होती. प्रत्येकजण वेगळा अनुभव सांगत होता. काही त्यांच्या भूतकाळात गेले होते. नातवंडांना ही बरीच माहिती मिळाली. शेवटी भेंड्याचा खेळ घेतला गेला. त्यात जुनी गाणी बरीच ऐकायला मिळाली. आज बक्षिसे आजी आजोबांनी खूप मिळवली. नातवंडांना खूप आनंद मिळाला. शेवटी केक आणला, केक कापला. प्रत्येक आजी आजोबांना भरवला. आजी आजोबा भरभरून आशीर्वाद देत होती. सर्वांना खूप आनंद मिळाला होता. आजचा दिवस वृद्धाश्रमात खूप चांगला गेला होता. प्रत्येक चेहऱ्यावर आनंद दिसत होता. दिवाळीचा जणू आनंदी दिवा त्यांच्या चेहऱ्यावर तेवत होता, पुढच्या उरलेल्या आयुष्याला उभारी देण्यासाठी.